बाहेर रिमझिम पडणारा पाऊस, गॅलरीत, ओटीवर किंवा वऱ्हांड्यात बसून घेतलेला वाफाळलेला चहा आणि त्यासोबत गरमागरम भजी, सुख म्हणजे तरी दुसरं काय असतं. नमस्कार, Shweta's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. पावसाळ्यात आल्हाददायक वातावरणात चहासोबत चटपटीत आणि काहीतरी खमंग प्रत्येकालाच खावेसे वाटते. आज आपण सुद्धा चटपटीत, खमंग आणि कुरकुरीत बटाटा भजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. बटाटा भजी बनवण्यासाठी आपण इथे 2 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. हे बटाटे आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता याचं वरचं जे साल आहे ते आपण काढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला इथे साल काढून घ्यायचं आहे. तर दोन्ही बटाट्याचे साल इथे काढून झालेले आहेत. आता आपण याचे स्लाइस कट करून घेणार आहोत. तर स्लाइस कट करण्यासाठी मी इथे सुरीचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर आपण वेफर्स बनवण्यासाठी जे स्लायसर वापरतो ते जर असेल तर त्याचा वापर सुद्धा तुम्ही इथे करू शकता. फार जाडही नाही आणि फार पातळही नाहीत असे स्लाइस आपल्याला इथे कट करून घ्यायचे आहेत. स्लाइस कट करून झाल्यानंतर आपण लगेचच ते पाण्यामध्ये घालणार आहोत. बटाटा जर तसाच ठेवला तर तो काळा पडू शकतो, यासाठी आपण कट केल्यानंतर लगेचच हे स्लाइस पाण्यामध्ये घातलेले आहेत. आता राहिलेला दुसरा बटाट्याचे सुद्धा आपण स्लाइस कट करून घेतलेले आहेत आणि हे स्लाइस सुद्धा आपण पाण्यामध्ये घालणार आहोत. आता हे स्लाइस आपल्याला साधारण 2 ते 3 वेळेला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने हे स्लाइस आपण हाताने छान चोळून चोळून व्यवस्थित स्वच्छ धुवून घेणार आहोत. यावर बटाट्यावर जे स्टार्च असतं ते पूर्णपणे निघून गेलं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हे स्लाइस धुवायचे आहेत आणि स्लाइस धुवून झाल्यानंतर आपण ते स्वच्छ नॅपकिनवर मोकळे पसरवून घेणार आहोत.
आणि त्यानंतर आपल्याला ते असे नॅपकिनच्या साह्याने कोरडे करून घ्यायचे आहेत. यावर जे पाणी आहे ते व्यवस्थित निघून गेलं पाहिजे, अशा पद्धतीने हे आपल्याला कोरडे करायचे आहेत. ही प्रोसेस केल्यामुळे आपण जेव्हा हे स्लाइस पिठामध्ये बुडवतो त्यावेळेला पिठाची जी कन्सिस्टन्सी आहे ती पातळ होऊ शकते, त्यासाठी आपल्याला हे स्लाइस असे कोरडे करून घ्यायचे आहेत. आणि शिवाय ही प्रोसेस केल्यामुळे हे जे बटाट्याचे स्लाइस आहेत ते काळेसुद्धा पडत नाहीत. तर अशा पद्धतीने एका डिशमध्ये आपण हे स्लाइस काढून घेतलेले आहेत. आता आपण एका बाउलमध्ये 1 कप इतकं बेसन घेतलेलं आहे. तर हा मेजरमेंटमधला अर्धा कप आहे, तर आपण 1 कप इतकं हे बेसन घेतलेलं आहे. आणि यासाठी 2 टेबलस्पून इतकं तांदळाचं पीठ, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, पाव चमचा हिंग, 1 छोटा चमचा चिली फ्लेक्स आणि 1 छोटा चमचा आपण ओवा घेतलेला आहे. ओवा असा हातावर चोळून मग तो आपण यामध्ये घालणार आहोत. आणि आता यामध्ये मूठभर बारीक चिरलेली स्वच्छ धुतलेली कोथिंबीर यामध्ये आपण घालणार आहोत. आता आपण 1 कप इतकं पीठ घेतलं होतं, तर आता त्याला अर्धा कप इतकं पाणी आपण घेतलेलं आहे. हे पाणी आपण थोडं थोडं घालून पीठ भिजवून घेणार आहोत. एकदम सगळं पाणी घालायचं नाहीये, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ भिजवायचं आहे. तर गुठळ्या न होऊ देता व्यवस्थित आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर आता इथे अर्धा कप इतकं पाणी आपण पूर्ण वापरलेलं आहे. तर पीठ अजून घट्ट आहे, तर आपल्याला अजून पाणी लागणार आहे. तर अजून अर्धा कप पाणी आपण घेतलेलं आहे, तर यातलं थोडं पाणी आपण वापरणार आहोत. तर साधारण 1 टेबलस्पून इतकं पाणी मी आत्ता इथे घातलेलं आहे. तर तुम्ही आता इथे पाहू शकता हे जे पीठ आहे तर ते जे लगेच खालच्या पिठामध्ये मिक्स होत नाहीये, वरती त्याचे थर पिठाचे राहत आहेत, म्हणजे पीठ अजून घट्ट आहे. तर अजून थोडं पाणी आपण यामध्ये घालणार आहोत. तर साधारण अजून 1 टेबलस्पून इतकं पाणी आपण यामध्ये घातलेलं आहे आणि आता परत एकदा ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
तर इथे तुम्ही पाहू शकता जे पडणारं पीठ आहे ते खालच्या पिठामध्ये लगेच मिक्स होत आहे, त्याच्या गुठळ्यावरती राहत नाही, त्याचे थर पिठाचे राहत नाहीये. म्हणजे ही जी कन्सिस्टन्सी आहे ही योग्य आहे. तर अर्धा कप आणि 2 टेबलस्पून इतकं पाणी आपल्याला इथे लागलेलं आहे. आता यावर झाकण ठेवून 10 मिनिटं आपण हे पीठ असंच भिजवून ठेवणार आहोत. आता एका पॅनमध्ये आपण 3 छोटे चमचे इतकं तेल आपण घेणार आहोत. तर हे तेल आपल्याला व्यवस्थित कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला ते या पिठावर घालायचं आहे. तर बरोबर 3 चमचे इतकंच तेल आपल्याला याला लागणार आहे आणि तेल छान गरम असतानाच आपल्याला लगेच ते पिठामध्ये मिक्स करायचं आहे आणि साधारण 4 ते 5 मिनिटं आपल्याला हे पीठ व्यवस्थित अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे जे मगाशी आपण बटाट्याचे काप करून घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता अजिबात हे काप काळे पडलेले नाहीयेत. आता हे आपण या पिठामध्ये डीप करणार आहोत आणि त्यानंतर आपण ते तेलामध्ये तळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता पिठाचं छान कोटिंग या स्लाइसला होत आहे. तर आता इथे तेल छान गरम झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता इतपत तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये भजी सोडणार आहोत. तर भजी सोडताना खूप जास्त घाई करायची नाहीये, एक एक स्लाइस आपल्याला यामध्ये व्यवस्थित सोडून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता हळूहळू भजी छान आपली फुलत आहेत. तर भजी घातल्यानंतर तुम्ही पाहू शकता तेलाला लगेच फेस येत आहे आणि आता जशी जशी ही भजी शिजत येतील तसा तसा हा जो तेलावरचा फेस आहे हा कमी कमी होत जाईल. तर अशा पद्धतीने मधून मधून ही भजी आपल्याला उलटवून घ्यायची आहे. सुरुवातीला तेल छान गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मंद आचेवर आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे. तर तुम्ही आता इथे पाहू शकता तेलावरचा जो फेस आहे तो कमी झालेला आहे. त्यानंतर मंद आचेवर आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहेत. तर आता ही भजी आपली छान तयार झालेली आहे आणि छान फुलली पण आहेत आणि भज्यांना सुंदर कलर आलेला आहे. गोल्डन कलरवर आपण ही भजी अशी तळून घेणार आहोत.
आणि एका वेळेला तेलामध्ये भजी सोडताना खूप जास्त भजी सोडायची नाहीये, तर तेल आपण किती घेतलेलं आहे त्या प्रमाणावर भजी किती सोडायची हे अवलंबून आहे. तर मी इथे एका वेळेला साधारण 5 ते 6 भजी सोडत आहे, त्याच्यापेक्षा जास्त भजी सोडायची नाहीये. खूप जास्त भजी जर सोडली तर तेलाचं टेम्परेचर एकदम कमी होतं आणि मग भजी कच्ची राहतात, तर त्यासाठी एकदम भजी खूप जास्त सोडायची नाहीयेत. तर अशा पद्धतीने आपण भजी उलटवून घेणार आहोत आणि छान तळून घेणार आहोत. आणि भजी शिजल्यानंतर थोडा वेळ तरी ती अजून तेलामध्ये आपल्याला ठेवायची आहेत. लगेच भजी बाहेर काढायची घाई करायची नाही, मंद आचेवरती तळून घ्यायची आहेत. असं केल्यामुळे भजी बराच वेळ कुरकुरीत राहतात. तर आता ही पण भजी आपली छान तयार झालेली आहेत. अशाच पद्धतीने आपण बाकीची भजीसुद्धा तळून घेणार आहोत. तर आता इथे सगळी भजी छान आपली तळून झालेली आहे. ही भजी आपण टोमॅटो केचप सोबत, मेयोनीज सोबत, चिंचेच्या चटणीसोबत, पुदिन्याच्या चटणीसोबत किंवा त्यावर चाट मसाला घालून सुद्धा ही भजी आपण खाऊ शकतो. तर तुम्ही पाहू शकता सगळी भजी छान आपली फुलली आहेत आणि बराच वेळ ही भजी कुरकुरीत राहतात. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमचा अनुभव कमेंट बॉक्समध्ये शेअर करायला विसरू नका. Thank you.